पहा करण वासराचं. या इकडे या, या इकडं.
मित्रांनो, या वासराच्या व्यवहार चालू आहे.
मनापासून आकडा आला तुम्हाला, मनापासून वस्तू चांगली काढलेली आहे. हा, नाव सांगा तुमच्या घेणाऱ्यांचं नाव सांगा. इंदोरी, जिल्हा नाशिक यांचा कालच फोन होता.
या इकडं. ते मागलं बापले. ए थांबा रे, मध्ये मध्ये नका बोलू.
तुम्हीच सांगा शेठ. आता मी मी- मला माहिती नाही. हा, एक शब्द तुम्ही हात पाय चौ बैलाच.
फुल शर्तीचा कामचा वासरू आहे.
सिंगल सिंगल आहे का?
सिंगल ने जोडी दिली तर जोडी देऊन टाकू.
जोडीचं जोडी. याचा काय ऑफर आहे?
त्याचे एकतीस हजार सांगायचे, सत्तावीस हजारला फायनल द्यायचा तो.
सत्तावीसला फायनल.
फायनल सत्तावीस ला, कारण की हे एकतीस हजारला फायनल.
याचा एकतीस हजारला फायनल.
हा, पस्तीस सांगायचे, एकतीस ला फायनल.
मित्रांनो, क्वालिटी
अहो काजळ आहे प्युअर, प्युअर ओरिजिनल आहे.
प्युअर काजळ आहे का?
हा, प्युअर काजळ आहे.
किती किती महिन्याचे दोघं?
काय पंधरा पंधरा सोळा सोळा महिन्याचे.
पंधरा सोळा महिन्याचे आहेत का दोघं पण?
बबलू दादा नमस्कार. नमस्कार. काय म्हणता बाकी? काय निवांत आहे.
सर्व मंडळी बुलढाण्यावर. तुम्ही कुठे आले दादा?
रांजणगाव. रांजणगाव.
हे रांजणगावून आलेले. तुम्ही रांजणगावून.
रांजणगाव.
रांजणगाव.
रांजणगाववरून
सर्व मंडळी भेटण्यासाठी आलेली आहे. त्यांनी आपली भेट घेतलेली आहे. अभिनंदन सर्वांचं, अभिनंदन दादा.
हा.
आपल्या दावणीवर तुमचे पाय लागले. नाशिकहून आलेले दादा, नाशिकहून आलेले म्हणजे आले म्हणजे त्यांना सर्वांना दोन दोन गोरे द्यायचे, आपल्याला वापस पाठवायचं नाहीये.
नाशिकहून आले. द्यायचे आपल्याला, पाठवायचं नाही.
हा, ही दावण आहे आपली दादा. या इकडे सर्व मंडळी, ही दावण आहे पा, सर्व पा. हे बी वासर आपले. हे बघा, हे दोन, हा एक, ही जोडी, सर्व वासर आपले दादा.
सर्व वासरं आपले.
हा,
फुल स्टॉक आहे.
स्टॉक फुले. आताच पंढरपूरचा माल उतरलेला आहे.
पंढरपूरचा.
पंढरपूरचा माल उतरलेला आहे.
चालू रे.
चालू.
बघा माल. आणि या बैलांचा व्यवहार चालू आहे आता. हा, पाहू, देऊन टाकू पाहुण्याच्या टायमाला. आपल्या नावावर आले, वापस नाही. घे पुढे घे. किती लांब आहेत बैला?
काय होतील यांचे फायनल?
त्यांचे सांगायला आपण पंच्याऐंशी हजार सांगतो.
हा, घेऊन या.
सांगायला पंच्याऐंशी हजार होणार
व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
कमी जास्त होऊन जाईल.
आहे का?
सांगायचे ते पंच्याऐंशी हजार, व्यवहारात कमी जास्त आहे.
दाताला किती आहे? दाताला किती आहे जोड?
दाताला सहा आहे दोघं.
जा त्यांच्या सांगा ते बाबा गेले बैल आणायला.
मित्रांनो, दाताला सहा आहे.
दिसले का?
असं हसून बोला.
आपलेच वासर आहे का शेठ?
हॅलो, हा आपले नाही.
आपलेच आहे का? काय किंमत आहे
सांगायचे त्यांचे एकाहत्तर हजार रुपये.
जोडीचं?
वासर गोमनी भोरानी भट्टानी निकुम वासर निकुम.
सांगायला एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजार. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
होईल का कमी?
गिरेक निकुम वासरे, गोमनी भोरानी भट्टानी कुठेच भट्टा नाही तुम्हाला, कुठेच भट्टा नाही, भावरा भट्टा कुठेच नाही.
बघा मित्रांनो क्वालिटी. आपल्याकडे वासर किती शेट आज?
सत्तेचाळीस ला. हो, पाच वासर होते, सहा वासर होते.
वासर किती आज? पाच सहा. किती ते विकले का दोन?
हा, दोन वासर विकले, दोन वासर विकले. हे बी मागते एकावन्न ला, बावन्न ला.
एकावन्न बॉलला मागताय का?
बघू आता कुठे व्यवहार होईल तो. एकाहत्तर हजार रुपये आपण सांगितले.
एकाहत्तर हजार.
व्हिडिओ मारा बाय वासरांवर.
बघा मित्रांनो क्वालिटी.
वासर एक नंबर आहे, क्वालिटी आहे
क्वालिटी आहे. गोमनी भोरानी भट्टानी हातात पायात एकदम निर्मळ आहे.
सलमान शेठ
बारा तेरा महिन्याचे वासर आहे.
संपर्क सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव पन्नास पंचावन्न बारा सोळा.
चार राहिले का आपल्याकडे आज वासर?
हा, चार वासरं राहिलेले. निकुम एकदम निकुम वासर आहे.
बघा मित्रांनो क्वालिटी.
गोम भोरा भट्टा काही तीळभर भट्टा भेटणार नाही वासरांमध्ये.
बर दिला. अ!
हे पण आपलेच आहे का शेठ?
अरे मोरे मॅनेजर.
आपलेच आहे का?
हा, हे वासरू मागते बदली त्याच्यावर छोटू शेट व्यवहार करते त्याचा.
बर
छोटे शेठ
दिला तो बी मनापासून.
एक्केचाळीस हजार फक्त एकदा गोरा देऊन एक्केचाळीस हजाराची ताप आहे. तेरा हजार शंभर घेतलेले. या इकडे या, पुढे या. चला फोटो काढा, चला या इकडं, या इकडं उभं राहा.
नाही नाही, ही बाटल्या इथे तुम्ही बार करा.
हे थांबा रे, चला सगळ्यांचे व्हिडिओ घ्या. घेणाऱ्याचं नाव सांगा. चला गणेश भाऊ, गणेश भाऊ कुठे आहे? गणेश भाऊ,
बघा मित्रांनो क्वालिटी.
हो गणेश भाऊ.
जोडे का? हा काय याचा बरं?
हे पण दोन वासरं मागताय पंचेचाळीस शेहेचाळीस हजाराचे.
पंचेचाळीस सेहेचाळीसला मागताय का?
आपण फायनल पंचावन्न हजार रुपये सांगितले.
फायनल पंचावन्न हजार.
हा अहो, गणेश भाऊ कुठे गेले?
शरद भाई
ए, आले सोडून तो.
हे काय ये ना समोर.
मारा. बस बस बस. दोन्हीच्या टायमाला नाटणी लावून घ्यायची.
पाचशे रुपये कुठे भाडं लागत का गावनं?
साडे एकोणावीस ला दिला, एकवीस हजारची ताप आहे.
मित्रांनो साडे एकोणीस आहे वारे ही जोडे समोर. इकडं छोटू शेटचं व्यवहार चालू आहे. अ खैले भाई काय ऑफर आहे वासराचा?
फक्त पंचेचाळीस हजार रुपये ऑफर आहे.
फक्त पंचेचाळीसला.
पंचेचाळीस सांगायचे, एक्केचाळीस ला द्यायचं आहे.
एक्केचाळीसला.
जर कोणी शेतकरी म्हणलं टांग्यावाला शर्यतीवाला झोपून द्या, तर आपण घोड्याबरोबर झोपून देणार वासराला.
हा, याला का?
हा, एवढी बोली आपली. जर नाही चाललं वासरा घोड्याबरोबर तर परत घेऊ, शब्द देतोय आपण.
हा, परत का?
हा, हे बघा, हा एक आहे, हा एकतीस हजाराचा आहे.
एवढा हा का? फायनल कमी नाही होणार का?
हा हा एकतीस हजाराचा आहे, पंचवीस ला सोडू फायनल, पंचवीस हजाराला.
फायनल पंचवीस हजाराला.
हा एक्केचाळीस हजाराला सोडू.
फायनल एक्केचाळीस हजारला.
हो, हा पस्तीस हजाराचा आहे.
हे पस्तीस हजार.
हो, पस्तीस हजार फायनल.
हा
हा एकतीस हजाराचा आहे.
हा एकतीस हजाराला.
हो, आणि हा मोठा घेतला तर फक्त सव्वीस हजार रुपये किंमत आहे.
हम्म. सव्वीस हजार.
फक्त याची आज आपल्याला आज यायचं आहे मनापासून, म्हणून फक्त सव्वीस हजार, याच्यात कमी जास्त नाही.
फक्त सव्वीस हजाराला. नाही.
हे फक्त वासरू द्यायचे म्हणून द्यायचे. चांगलं झालं ले रे, विचार जरा बच्चे करू बुजार करणार ना, बच्चे बुजार रे.
बघा मित्रांनो, क्वालिटी क्वालिटी एकच नंबर आहे सर.
हो बाबा, जनता ने तुम्हाला कोणते सगळं भाऊ वासरू बघा, बघा करण वासराचं.
दोन्ही साईड.
या इकडे या, या इकडं.
मित्रांनो, या वासराच्या वर चालू आहे.
मनापासून हसू आला तुम्हाला, मनापासून वस्तू चांगली काढलेली आहे. हा, नाव सांगा तुमच्या घेणाऱ्यांचं नाव सांगा. इंदोरी, जिल्हा नाशिक यांचा कालच फोन होता म्हणून वासरू द्या. त्यांना एक वासरू दिलेलं आहे, आता हे पण जाणार आहे त्यांचं.
हे का
आणि जरा बोला घेऊन या विशेष.
मित्रांनो, क्वालिटी
हे फक्त
एक वर्षाचा, एक वर्षाचा आहे.
एक वर्षाचं आहे. अकरा बारा महिन्याचं आहे फक्त. अकरा बारा महिन्याचं आहे. वर्षाचं पण नाही.
क्वालिटी पण एक नंबर आहे.
क्वालिटी म्हणजे सुपरच
चला बोला बरं.
पटवून घरात तुम्हाला परत मग आपल्याला हा असं.
बापरे, वडासारखा म्हणजे वस्तू पण चांगली काढली ना. बोला बरं.
बोला बोला बोला, टपक्यान बोला. ते म्हणे लय सांग.
अहो द्यायची किंमत सांगितली, तुम्ही युट्यूब चॅनलला बघून आलेले म्हणून.
पाच हजार.
अहो असं म्हणून नका, पाच आणि दहा हजार म्हणून नका, त्याच्यावर अकरा हजार व्यवहार झालेला होता. हे वासरू निकूब आहे, हे फक्त कोणता मोठा घेते का? या इकडं बरं. आज आज इकडे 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 बरं या विकला का? अरे दोन मिनिटं द्या. बरं याच्यावर अकरा हजार द्या. हा मोठा आहे, थोडी येणार आहे. हा निकूब निकूब, बोंब नाही, बट्टा नाही, बावरा नाही वासराला. हा
नंबर वन क्वालिटी आहे.
एक नंबर क्वालिटी,
एक नंबर ब्रँड माल आहे.
ब्रँड माल.
कुठं गोम बट्टा बावरा असला तर परत घेऊ आपण, एवढी बोली करून देतोय. हे किरण अप्पा आलेले आहे त्यांच्या सोबत.
किरण आप्पा आलेले.
किरण अप्पा नाव सांगा तुमचं.
किरण मधुकर पवार कान मंडळी
त्यांना चार पाच वासरे खरेदी करायचे आणि आपण देणार म्हणजे देणार.
खरेदी करायचे देणार.
एक वासरे दिलेले आहे फक्त त्यांना सव्वीस हजाराला. हा
कालच फोन करून तिथून निघालो होतो आपण.
बोला.
अजून काय बोलायचंय पुढे बोला.
बोला, तुम्ही सांगा तुमच्या आयडिया माहित.
नाही नाही बोला. चला या पुढे घेणार या बरं. तुमचं नाव काय बोलले तुम्ही? हा विजू भाऊ या इकडे. आप्पा माझं एकतीस खोटं, तुमचे पाच आणि दहा खोटे.
असंच राहा.
जर मनापासून विजू दादा व्यवहार करायचा असेल तर व्यवहार एक मी सुरळीत देणार तुम्हाला. बोनी तुमच्या हाताची झालेली आहे. बोला
बोला बोला, टपक्यान बोला. एवढा एवढा टाइम नाही लागला पाहिजे यावर.
आप्पा.
बोला ना.
त्याच्या खरेदीहून याची खरेदी जास्त आहे, क्वालिटी आहे, ब्रँड आहे, त्याच्यापेक्षा हा उजवा आहे.
हा
वासरू बघून घ्या अगोदर, मग मला सांगा. हा राहू दे वासरू उभा राहू दे.
ए राहू दे ना.
हा मग तेच म्हणतो मी, राहू दे रे, राहू दे वासरू राहू द्या. चला मंडळी उभी आहे, वासरू आलं नाही.
वास वासरू याव द्या ना.
वासरू अजून एकदा त्यांचं म्हणणं आहे शेतकऱ्याचं, ते टांग्यासाठी नेत आहे शर्यतीसाठी आणि नाव निघणार म्हणजे निघणार आपलं. विजू बोला, मी सांगतो, आजच शब्द देतोय. बरं बोला बरं दादा.
बोला बोला बोला, टपक्यान बोला. एवढा टाइम नाही झाला पाहिजे.
अहो सात आणि अकरा आणि पंधरा म्हणू नका, पंधरा आणि अकरा म्हणू नका, व्यवहार इतकं लांब होत नाही. जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा. हा इतका फरक होत नाही.
चार किती वाजता रे?
नमस्कार. आपल्याकडे आज गंज पंधरा सोळा गोरी दादा.
पंधरा सोळा का?
हो, सोळा वासरे आहे आपल्याकडे सगळे.
हे दोन्ही पण आपलेच आहे का?
हो, आपले जे हे सांगायला आपण तीस हजार रुपये सांगतोय.
त्यांचं काय? हा जोडीचा
हो, हे फायनल पंचवीस हजार रुपये देऊन टाकू.
पंचवीस हजार.
हो.
दावण
हा, ही दावण आपली. उडे.
ही जोडचं काय? सिंगल आहे जोड?
जोडी भेटली, जोडी सिंगल जसं लागलं तसं देऊ आपण.
सांगा का तुमच्या पद्धतीने किंमत सांगता.
हे हे ना, याचं सांगायला तीस हजार रुपये, पंचवीस हजार रुपयाला सोडून देऊ आपण.
हा पंचवीस हजाराला.
हो, आम्ही पंचवीसला सोडून देऊ.
ये पंचवीसला.
हा हा सत्तावीसला सुटल.
ये सत्तावीसला.
हा तीस हजार रुपयाला.
हा तीस हजाराला.
हा हा फक्त साडेसात महिन्याचा गोर आहे.
साडेसात महिन्याचा का?
हो, एक नंबर चीज आहे, कुठं बठ्ठा नाही.
ये
हा बी सव्वीस हजार रुपयाला.
सव्वीस,
हा सत्तावीसला.
सत्तावीस.
ही जोडी आहे, ही जोडी पंचावन्न सांगायची, फायनल एकावन्न हजार रुपयाला देऊन टाका आपण.
हा फायनल एकावन्न हजार रुपयाला.
हो, एकच नंबर आहे. हा म्हैसूर आहे, त्याचे सांगा तीस हजार रुपये, अठ्ठावीसला देऊन टाकू आपण.
शी हा अठ्ठावीसला.
हा हा एक नंबर चीज आहे दादा.
स्पेशल शर्यतीचं आहे का?
हो, तीस हजार सांगायचे, आधी सत्तावीसला देऊन टाकू.
काय याचा? हा
आज एकदम वापर आहे.
सत्तावीस हजाराला फायनल.
हो, हा गोरा आहे, याचे तीस हजार रुपये सांगायचे, आधी सत्तावीसला द्यायचा आहे.
इकडं पण आहे आपल्याकडं तीस हजार सत्तावीसला.
हा, ही जोडी सांगायला पंचेचाळीस आहे, एक्केचाळीस हजार रुपये देऊन टाकू.
हा ही जोड आहे का
हो, एक्केचाळीस हजार रुपये जोडी आहे.
मित्रांनो? ही जोड आहे एकेचाळीसला जोड.
हो, फक्त एक्केचाळीस हजार रुपये.
आणि हा एक दांड्या, हा सिंगल आहे.
हा एक धाड.
हा एकवीस हजार सांगायचे, अठरा हजार रुपये देऊन टाका आपण.
हम्म. अठरालाच का?
हो, फक्त अठरा हजार रुपये, एकदम हिशोबात किंमत आज.
बस एवढे एकदम हिशोबात किंमत आहे.
हो ए हो, अंकुश राठोड, सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट अठ्ठावन्न शेहेचाळीस.
संपर्क सांगा आपले. हम्म.
एक नंबर क्वालिटी आज.
ते आपले क्वालिटी आहे का?
फक्त घेणार गिरेक पाहिजे आज, काही बी होईल.
काय पण भाव
हो, गिरेक आल्यानंतर काही बी होईल.
हे बघा, तुमची अपेक्षा आहे आम्हाला पंचेचाळीस पाहिजे, माझी अपेक्षा मला भावाने आला पाहिजे. तुमचं शेवटचं मला एक शब्द सांगा, मला पटलं मी देणार, तुम्हाला पटलं तुम्ही घेणार. नाना इकडे या बरं. बरं बोला बरं नाना. हा
जाऊ दे हो, तुमले पंचेचाळीस भेटत नाही, तुमले बावन्न भेटते.
बर
जाऊ द्या,
हा बरं बोलू द्या बोलू द्या, तुम्हाला पटलं तुम्ही घ्या, मला पटलं मी देणार.
पन्नास देत नाही.
हा बरं इकडे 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 तुम्हाला बरं.
दोन कम अठ्ठेचाळीस जाऊ द्या.
हा असं आहे का?
थोडा आहे, चल ना, जाऊ द्या. जाऊ द्या, पन्नास नाही वर घ्यायला मग.
बर हा
अरे थांबरा, सौदा न करू.
थांबा दोन मिनिटं. बर बोला बरं दादा.
बोलले जाऊ द्या ना,
बरं तुम्ही किती म्हणताय? बर धन्यवाद करतो आपण मनापासून.
जाऊ द्या हो.
नाही दादा, अरे शेहेचाळीस तेहतीस हजार होते शेहेचाळीस हजार वाला दिला नाही आपण.
तुमचं
हा ठीक आहे ठीक आहे, काय नाही शेहेचाळीस नाही पंचेचाळीस नाही देत. वासरे दोघं बी चांगले. चला या इकडे या, या इकडे पुढं पुढे या.
काय करत
अठ्ठावीस हजार मी तुम्हाला देऊन देईन. कशाला हे करत बस आपल्या नावावर आले ना.
वासरांचा बाजार आहे आज.
कितीला मागताय?
फक्त अकरा महिन्याचा आहे.
अरे कितीला मागताय?
हा, बारा महिना बी झाला नाही अजून त्याला. हा?
कितीला मागताय असं?
मागते त्याला पंचवीस सव्वीस ला मागते.
पंचवीस सव्वीसला का?
ते बैल चांगले दोघं. हा पैसे बी राहतील आपल्याकडं, मी गॅरंटीचे बैल राहतील. तुम्ही ना ते बैल सोडून बघा. बरं चला बोला बरं. कुठे गेले आप्पा?
हे जोडचा काय सेट?
याचे सांगायला पंचावन्न आहे, फक्त बावन्नला देऊ.
चला या इकडे.
फायनल बावन्न हजाराला.
हा, शेहेचाळीस ला मागणी झाली.
शेहेचाळीसला मागणी झाली का?
हो. वासरे दोघं आला ते करंट बाज.
रात्री आणि बोला ना मी पंचवीस हजार.
मागा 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 ना. नाही भाऊ, कसं दहा रुपयाला मागा ना, पण वस्तू भाऊ मागा, बा दुसरं काय म्हणणार नाही आमलं.
नाही राग नाही यावं नाही ना. हा बोला. त्रेपन्न हजार रुपये.
बाबा वस्तू पा, वस्तू पा,
व्यवस्थित मागा बाबा, माल पैसे माल.
वस्तू पाहून पैसे करा.
दादा हातमा लिहावा ना वासरू. अहो सोनं लिजावा ना, चांदीना मागे पळा ना, सोन्याला मागे पळा ना, सोनाला जास्त भावशे.
गरीब आहे गरीब. पोळी पण कमी त्याला, पाहिली का मोळी? पोळी पण काहीच नाही त्याला.
व्यवहार चालू का भाऊ?
सत्तावीस ला अठ्ठावीस ला पंचावन्न सांगितले, पंचावन्नचे त्रे चो त्रेपन्न सांगितले.
सत्तावीस अठ्ठावीस ला मागताय, त्रेपन्न केले. पहा मित्रांनो, आदत वासरू, बारा महिन्याचं
बोला बोला मागा.
बोला तुम्ही सांगितले, तुम्हाला सांगितलं आपला व्यवहार वास तुम्हाला सांगितलं.
वासरू.
बोला बरं पटका मग
तू सांग
मी सांगतो तुम्हाला, बोला तुम्ही.
मी बी सांगतो.
अहो दादा तुम्हाला व्यवहार वस्कर मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला काही नाही होणार. बोला पटका मग. हा लगेच सांगितलं तुम्ही, तुम्हाला कुठपर्यंत बोला. जरा अठ्ठावीस चाळीस नाही, चला ठेवा बंद.
पस्तीस ले बी नाही तो
तुम्ही कितला बी कन ना तरी नाही होणार. हा तुम्हाला बसलं काम नाही का नाही ते रेस वाचू नाही, रेसवालाचं काम नाही ते, शेतकरी काम नाही, रेसनं काम नाही ते.
ले ले तीस हजार ले बघ.
असा विषय. वासरू दादा वासरू पैसे मागा ना.
अरे दहाला पंधराला भरपूर वासरू आहे काका.
हा हा बा हे ना एवढा दिडा हे ना तीसच हजार हे ना ते ना काबर कमी सांगितलं सोनं भाव सोनं विकास काका असा फरक राहतो.
वासरू वासरू में फरक आहे, हा विचार करा.
चांदीन भाव नाही तुम्ही मागा, मला काही राग नाही पण नाही होणार आपला व्यवहार हे सांगितलं मी. हा हे ना छातीचे छातीवाला ना काम शे काका. बघा गोड इकडे. बाबा मस्त वाडा बाजू.
कितीला मागितलं भाऊ?
बत्तीस हजार पस्तीस हजार मग
बत्तीस पस्तीस पर्यंत मागणी आलेली आहे.
ते सांगेल लक्ष ठेव बरं. हा
तुम्हीच सांगा शेठ. आता मी मला माहिती नाही.
तुम्ही मागा नाही, त्यांना काय बी सांगता.
हा एक शब्द तुम्ही हात पाय चौ बैलाचा निर्मळ अजून गोम नवरा काहीच नाही, पाहून घ्या सर्व निर्मळ आहे बा. काही कुठं काही पत्ता नाही. बोला असं असं काय हो सरका
अय बाजू घे.
तू माग ना
नाही हो, इतक्या अंतर.
मग वासरू बी ना हो.
तू टप्प्याने माग रे, टप्प्याने माग. इथं मला पुरतं बॉस.
हा
ते कसं आहे, आपलाच म्हणजे तुला इथं चालतो असं म्हण. मग ते
कसं आहे वासराचं?
नाच नका करू, मोडतो चीज आहे ना चीज. थोडा
क्वालिटी बघा मित्रांनो. नमस्कार अण्णा.
नमस्कार नमस्कार.
आपलंच आहे का?
हो, आपला आपला.
दाताला आदत आदत आहे का?
आदत आदत आदत.
शेठ, याचं काय आपण?
त्याचे पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार सांगायला.
वास करतात.
हे करतात ना?
करंट लई.
चालू गाडीचा मालिक.
चालू गाडीचा माल.
याचा काय शेठ?
त्याचे फक्त पंचवीस हजार.
फक्त पंचवीस हजार.
फक्त पंचवीस.
शेठ, संपर्क सांगा ना मला.
पुरे इथून तिथून आपले.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
एकोणऐंशी बहात्तर नव्वद ब्याण्णव सतरा.
हं. ते आपले जाऊन आहे का?
हम्म.
बघा मित्रांनो, क्वालिटी सगळं म्हैसूर आहेत.
हे बी आपलं.
हे पण आपलं जगा. क्वालिटी आहे शेठ.
क्वालिटी.
बघा मित्रांनो. नमस्कार.
नमस्कार रोल भाऊ.
किती वाजता शेठ आपल्याकडं?
काय साधे.
सात आहे का?
हा.
हे पण आपल्या जगा सिंगल.
हा, हे सिंगल बी आपलं आहे.
शे याचा काय ऑफर शेठ?
याचे एक्केचाळीस सांगायचे, पण बत्तीस हजारला द्यायचं आहे.
सांगायला. फायनल बत्तीस हजाराला.
बत्तीस हजारला.
मागं पु हे मागचा?
याचे सांगायचे प छत्तीस हजार आहे, एकतीस हजारला द्यायचं आहे.
हा, एकतीस हजाराला.
हा.
आणि मोठा बैल आहे.
हे आदत आदत वासरू हे बी.
आदत आहे का?
हा, टांग्याला चालू आहे.
झुपले का आपण?
हा, याचे सांगायचे पंचावन्न हजार आहे, द्यायचं एक्केचाळीस हजारला.
फायनल एक्केचाळीस हजाराला.
हा.
ही जोड?
ही जोडचे सांगायचे प एकावन्न हजार आहे, द्यायचे पंचेचाळीस हजारला.
हां, पंचेचाळीस हजाराला फायनल.
हा, ते सहा सात ते शेती कामासाठी गाडी वकराला क्लिअर आहे.
पुढची जोड? हां, मग गाड्या वगैरे क्लिअर आहे.
त्यांचे सांगायचे पासष्ट हजार आहे, द्यायचे पंचावन्न हजारला, पंचावन्न हजारला.
फायनल पंचावन्न हजार रुपयाला. आपला संपर्क सांगा शेठ.
मोबाईल नंबर शहात्तर वीस अठरा अठरा एकावन्न, भीमा निकम, चाळीसगाव.
चाळीसगाव. बघा मित्रांनो, क्वालिटी. हा आदत आहे,
या इकडं ते मागलं बापले. अरे थांबा रे, मध्ये मध्ये नका बोलू, त्या मारू नका, मग त्या दबून जाते ना. हे राहुल इकडं.
क्वालिटी आहे शेठ.
टॉप क्वालिटी एकदम.
जोडता काय वापर आहे?
जोडीचे पासष्ट हजार सांगायचे, एकसष्ट हजारला द्यायचे.
एकसष्ट हजारला फायनल.
हा
माल भरपूर आहे आपल्या दावणीला.
हा, वीस वाजता आहे माझ्याकडं.
वीस वासर आहे का?
थोडं जरा पुढं असं वडे इकडे जोडी पडून इकडे वड त्याला.
बघा मित्रांनो क्वालिटी. मोकळा मोकळा वाडा.
टॉप एकदम.
हे दावणीची किती सांगा ना शेठ?
कोणते?
एक नंबर जोडचा काय?
या जोडचे एकसष्ट हजार सांगायचे, पंचावन्न हजारला द्यायचे.
पंचावन्न हजारला.
हा, हे पंचेचाळीस हजारला देऊन टाकू फायनल.
ही जोड फायनल. ही जोड एक्केचाळीस हजारला.
हे एक्केचाळीस हजारला देऊन टाकू. हा, काय
ही जोड लले खान इकडं.
लोट मागे बागेश, लोट मागे, लोट मागे, लोट मागे. हाय त्रेचाळीस हजारला देऊन टाकू. हे बी टॉप वासरा एकदम.
हे पण वासरा त्रेचाळीस हजारला.
हा, त्रेचाळीस हजारला देऊन टाकू. त्रेचाळीस हजारला. हे एकवीस हजारला.
हा सिंगल एकवीस. ही जोड पस्तीस हजाराला.
हे पस्तीस हजारला देऊन टाकू. हा, हे एकवीस हजारला देऊन टाकू.
सिंगल आहे का? एकवीस हजाराला.
हा, ही जोड एकतीस हजारला देऊन टाकू जोडी.
एकतीस हजाराला. हा
एकतीसला जोडी.
एकतीसला जोड.
हा हा,
ही जोड आहे का एकतीसला? इकडं
यांचे पंचावन्न सांगायचे, पंचेचाळीसला देऊन टाकू हे.
ही जोड का?
हा, ही जोड बी.
ही जोड
ही जोड सत्तावीसला देऊन टाकू.
सत्तावीसला.
हा,
पुढचे
हे वासरू पंधराला देऊन टाकू.
पंधरा हजाराला.
हे वीस हजारला देऊ.
ही वीस हजार, हे पंधरा हजार, वीस हजार का?
हम्म, वीस हजारला देऊ.
हे अठरा हजाराला.
हे अठरा हजारला देऊन टाकू. हा,
हा
हे सोळा सतरा हजारला देऊन टाकू.
सोळा सतरा हजाराला.
पंधरा बी आले देऊन टाकू.
पंधरा पंधरा हजारला फायनल.
एक मै निळा मैसुरी
बरं मी
टॉप एकदम वासरू.
याचं किती?
याचे पंचवीस सांगायचे, एकवीस हजारला फायनल द्यायचे, फायनल द्यायचे.
एकवीस हजाराला फायनल. आपला संपर्क सांगा ना.
पप्पू बोराडे, चाळीसगाव, चौऱ्याऐंशी एकोणसाठ बेचाळीस ब्याण्णव त्रेसष्ट.
हं. अजून कमी होईल यांच्या या वारामध्ये, या वारामध्ये आल्यावर.
कमी होईल, हजार दोन हजार कमी करून टाकू. हा,
वासरा भरपूर आले असे आपण. बघा मित्रांनो क्वालिटी.
दाताला किती?
आता सहा दहा देतो.
व्यवहार चालू आहे का याचा?
हा, यावर चालू आहे.
हे सिंगलचाच व्यवहार चालू आहे का जोडीचा?
सिंगल चालू आहे यावर.
ही जोड दिली का मागची?
हा, दिली ती.
कितीला?
ती ब्याऐंशी हजार आहे दिली.
ब्याऐंशीला दिली का?
हा.
दाताला किती आहे?
चार चार तास होते.
चार चार जाते का? चार चार जाते मित्रांनो. सिंगल याचा का?
सिंगल आहे, सिंगल जोडी ते पुढे मागू राहिले ते.
काय वापर आहे याचा सिंगलचा?
त्याची सांगायची एक्क्याऐंशी हजार रुपये.
याचा द्यायचा
हा, मागू राहिले त्याला साठ पासष्ट हजार पर्यंत.
साठ पासष्टला मागताय का याला?
हा.
बघा मित्रांनो. नमस्कार.
नमस्कार दादा. सहा सात.
हे आपली दावण आहे का? तीनच बैल आहेत?
नाही नाही, कधी सात आहे ना.
सात आहेत का?
हा,
ही जोड कोणती यांच्यात?
ठीक आहे. तू ये, कोणता बी कोणता लागतो तो.
तिघांचा काय भाव आहे लाटचा?
तिघींचा पासष्ट हजार रुपये.
पासष्टच्या भावाने.
हा, कोणता बी घ्या इकडे.
कोणता पण घ्या.
सहा सहा ते तिघी
दा सहा सहा जाते मित्रांनो. स- कामाला
सगळ्या कामाला बैल बैल पहिले जुपाचे मग न्यायचे पुढे.
बाकीचे पडेल कुठं बैल?
हे काय इथं?
ही आपली दावण आहे का समोर?
हा,
ही जोडचा काय आहे?
ही चार दात सहा दात यांचं सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये.
चार सहा पंच्याऐंशी हजार सांगायला आहे.
हा,
फायनल का होईल?
करून घेऊन मागे पुढं.
होईल का कमी जास्त? ही जोड चार सहा आहे का?
ही बी चारच आहे. हा,
ऑफर
यांचे सांगायला एक लाख वीस हजार रुपये.
एकवीस.
हा, समोर आल्यावर ते नाही आपल्याला.
ते समोर ते नाही का?
हा, हे सात आहे आपलं.
आपला संपर्क सांगा सेठ.
माझं नाव करण जाणे, मोबाईल नंबर पंच्याण्णव सत्तावीस त्र्याऐंशी पंधरा झिरो नऊ.
ठीक. मित्रांनो, हे दादा बोराडे यांची दावण आहे समोर.